वाटेगाव तालुका वाळवा येथे महानायक क्रांतीवीर फकीरा राणोजी साठे यांच्या 145व्या जयंतीनिमित्त त्यांच्या समाधीला विविध मान्यवरांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. वाटेगाव येथील महानायक क्रांतीवीर फकीरा राणोजी साठे यांच्या समाधीला बर्डे गुरुजी सोसायटीचे अध्यक्ष प्रशांत बर्डे, अण्णा ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अमोल महापुरे, जनार्दन साठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, वारणा कारखान्याचे संचालक संदीप जाधव, विशाल लोंढे, सौरभ साठे, किरण साठे, गणेश जाधव, संकल्प जाधव, दीपक जाधव, देवानंद जबंगी, प्रतीक ऐतवडेकर, प्रतीक कुंभार, सागर पाटील, सत्यविजय भोसले, बबन कोयेकर, मनसेचे भास्कर चव्हाण, वीरू फाळके, संदीप बल्लाळ, साहिल साठे, प्रेम साठे, निशांत साठे, प्रणय साठे, पंकज साठे, उदय शेटे, विकास साठे, मोहन साठे, अशोक शेटे, जयकुमार शेटे, मोहन जाधव आदींनी पुष्पहार घालून अभिवादन केले. 145व्या जयंतीनिमित्त घेतलेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे उद्घाटन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी फकीरा राणोजींचे वंशज, ग्रामस्थ उपस्थित होते.